बोने या गावामध्ये आपल्या धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनासाठी उत्तर महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच प्रदेशाध्यक्ष विनोद अण्णा खेमनार यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक चांगला असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आणि अशाच पद्धतीने धनगर समाजाची प्रगतीसाठी आपण प्रत्येक ठिकाणी शाखा ओपन करून समाज हा एकजूट कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अशाच पद्धतीने या जिल्ह्याच्या अध्यक्ष तसेच तालुकाध्यक्ष या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो की आपण अशा पद्धतीने नंदुरबारमध्ये जे काम केलेलं आहे, असंच पुढे या जिल्ह्यामध्ये करावं असं मी सर्वांना आग्रह करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय मल्हार. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोने गावामध्ये आज सकल धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे या ठिकाणी शाखा फलकचं उद्घाटन करण्यात येत आहे. या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष विनोद अण्णा खेमनार आणि उत्तर महाराष्ट्राचे आमचे पदाधिकारी शिरी सर दीपक चोरमले, योगेश आयरे, प्रकाश आप्पा खरात, चंद्रकलाताई मासुळे, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ धनगर, धुळे जिल्हाध्यक्ष भारत भाऊ शिंदे आणि इतर सर्व संघटना टीम व गावाचे वरिष्ठ सगळ्यांच्या आज नेतृत्वात या ठिकाणी धनगर समाज युवा मल्हार सेनेची शाखा फलक उद्घाटन करण्यात येत आहे. शाखा उद्घाटक फलकचं नियोजन असं आहे की ज्या ठिकाणी गाव त्या ठिकाणी धनगर समाज युवक मल्हार सेनेची एक शाखा राहील आणि सकल धनगर समाज, तळागाळातला जो धनगर समाज आहे यांना एकत्रित करून, सुशिक्षित करून आपल्याला न्याय आणण्यासाठी लढणारी संघटना ही धनगर समाज युवा मल्हार सेना आज या ठिकाणी येऊन संपूर्ण गावामध्ये आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन शाखा उद्घाटन करणार आहे आणि धनगर एकजुटीचा कार्यक्रम यशस्वी करणार आहे. जय मल्हार.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार.